Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. संत परंपरेचा अमूल्य ठेवा म्हणजेच पालखी सोहळा. सासवडहून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केलेल्या संत सोपान काकांच्या या पवित्र वारीने दुपारी 12:30 वाजता नीरेमध्ये प्रवेश केलाय. गावकऱ्यांच्या उत्साहात आणि विठ्ठल नामाच्या गजरात पालखीचे आगमन झालं. ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच तेजश्री काकडे, उपसरपंच राजेश काकडे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने फुलांच्या वर्षावात आणि विठ्ठल विठ्ठलाच्या गजरात या सोहळ्याचं स्वागत करण्यात आलं. नीरा येथील विठ्ठल मंदिरात ही पालखी दुपारच्या विसाव्यासाठी थांबली आहे. भाविकांच्या ओसंडून वाहणाऱ्या गर्दीत आणि टाळ मृदुंगाच्या निनादात हा विसावा जणू आध्यात्मिक ऊर्जा देऊन गेला. पुरंदर तालुक्यातील हा शेवटचा मुक्काम असून आता हा पालखी सोहळा पुढे बारामती तालुक्यात प्रवेश करणार आहे. पुढचा मुक्काम निंबूत येथे असणार आहे.
बघायला गेलं तर वारी हा एक आनंदोत्सव आहे. त्यामुळे कितीही खडतर परिस्थिती असली तरी वारकरी आनंदात नाचत गातच येतो. पाऊस होता पहिल्या दिवशी, आम्ही सासवडून निघालो तेव्हा पांगाऱ्यामध्ये पहिला जो मुक्काम असतो, मुक्कामाच्या ठिकाणी भरपूर पाऊस झाला होता. थोडीशी त्याची अडचण झाली, कारण का चिखल होऊन गाड्या काही फार प्रमाणात फसल्या, पण तो एक भाग आहे लक्षात राहण्यासारखा. दुसऱ्या दिवशी आम्ही पांगाऱ्याहून मानकीला जाताना सुद्धा साधारण दुपारपर्यंत पाऊस होता, पण पावसाची एक वेगळी मजा असते. वरुण राजांनी लवकर हजेरी लावली आहे तर तो प्रेमाचा शिडकाव देवच करतो आणि सुंदर प्रवास झाला आतापर्यंत. एकूण प्रवास आमचा तसा बघायला गेलं तर 14 दिवसाचा असतो. यावर्षी एक तिथीचा क्षय आलाय, त्यामुळे 13 दिवसाचा प्रवास आहे आमचा.
खरं तर निरेकर ग्रामस्थांनी मोठं तुमचं स्वागत केलेलं आहे, आनंदाचं वातावरण दिसतंय. निरेकरांचं स्वागत कसं असतंय, काय सांगाल? दरवर्षीचा निरेकरांचा उत्साह यावर्षी होता का?
नाही नाही, नक्कीच होता आणि प्रत्येक वर्षी तो असा द्विगुणित होत जातो. या निमित्ताने मी सांगू इच्छितो की सगळीकडेच निरेकर आणि वाटेवरच्या सगळ्याच वाड्या वस्त्या ह्या ह्याच्यात आता ऍक्टिव्हली भाग घ्यायला लागलेल्या आहेत. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी एक उत्साह जास्ती प्रमाणात जाणवतो नक्कीच.
यावर्षी वारकऱ्यांचा जो संख्या आहे ती वाढलेली आहे, कशामुळे वाढली काय सांगता येईल?
आता प्रामुख्याने वारीची संख्या ही पावसावर अवलंबून असते. बऱ्याच वेळेला पाऊस जर लांबला तर आपण जर पाहिलं तर जास्ती करून सांप्रदायिक 60-70% हा शेतकरी आहे किंवा त्याच्यापेक्षाही जास्ती असेल. तर पेरण्या वेळेत झाल्या तर समाज पहिल्या दिवसापासून जास्ती होतो. जर पाऊस थोडासा लांबला तर पेरण्यांची वाट बघत शेतकरी त्याचं पोट त्याच्यावर आहे, त्यामुळे तो थांबलेला असतो. पण यावर्षी पाऊस मे मध्ये आलेला आहे, पेरण्या वगैरे होऊन गेल्या तर जवळजवळ 25 ते 30% जास्ती समाज पहिल्या दिवशीपासून आम्हाला जाणवतो.
खरं तर हा सोहळा निरेमध्ये आलेला आहे. निरेच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं एक चांगलं स्वागत करण्यात आलं. निरेचे उपसरपंच राजेश काकडे आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, मोठ्या उत्साहात स्वागत तुम्ही केलंय, माऊली तुमच्या दारात आलेले आहेत किंवा सोपान काका तुमच्या दारात आलेले आहेत, कसं स्वागत केलंय?
सोपान काका आमच्या दारात आले हे आम्ही खरं तर आमचं भाग्यच समजतो.
आम्ही निरेकर सततच सदैव आतुरतेने ह्या गोष्टीची वाट पाहत असतो की एक पर्वणीच आम्हाला असते, वैष्णवांची पर्वणी या ठिकाणी निश्चितपणे असते. आम्ही शक्यतो प्रयत्न करून सर्व ज्या जिथल्या तिथं गोष्टी करण्याचा, पाण्याची असेल, फवारणी असेल, तणनाशक असेल, स्वच्छता ठेवण्याची असेल, जेवण ग्रामपंचायत नीरा शिवतक्राच्या वतीने या ठिकाणी वारकऱ्यांसाठी ठेवलेलं असतं. आणि आम्ही पूर्णपणे सगळे ग्रामपंचायत सदस्य, सगळे ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामविकास अधिकाऱ्यांपासून यापासून मनापासून आणि गावकरी मनापासून वाट पाहत असते. आणि आज तो आनंद द्विगुणित झाला. ज्यावेळेस सोपान काका महाराजांचं दर्शन झालं त्यावेळेस प्रफुल्लित झालं आणि उद्या माऊलींच्या स्वागतासाठी पुन्हा एकदा आजपासून तयारी, उद्या माऊलींचे स्वागत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.